आज आपण भेंडीपासून भरीत कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 3 ते 4 भेंडी स्वच्छ धुवून घेतली आहे. मी फक्त 2 जणांसाठी बनवत होते, त्यामुळे कमी भेंडी घेतली आहे. आता इथे 1 चमचा तेल मी घेत आहे. हे तेल आता मी सर्व भेंडीला असं लावून घेणार आहे. हे बघा, असं सगळीकडे लागेल याची काळजी आपण घ्यायची आहे. तेल लागल्यानंतर आता मी गॅसच्या फ्लेमवरती हे आता भाजून घेणार आहे. पूर्वीच्या काळी आपल्या घरी चूल किंवा कोळसा असायचा, त्यामुळे असं काही भरीत करायचं असेल किंवा वांग्याची भरीत करायची असेल तर ते शक्यतो चुलीवरच भाजली जायची. पण आता आपल्याकडे चूलही नाही आणि कोळसाही नाही, त्यामुळे आता आपल्याला गॅसवरच भाजून घ्यावं लागेल. इथे मी एक छोटासा कांदा देखील तेल लावून असं परतून घेणार आहे. पण चुलीवरच्या जेवणाची मजा कुछ औरच असते आणि त्याची चव, अस्सल चव ती आपल्याला या गॅसवर बनवलेल्या पदार्थामध्ये मिळत नाही. पण आता आपल्याकडे काही पर्याय नसल्यामुळे आपल्याला असंच करावे लागेल. आता कांदा देखील मला आपण परतून परतून घ्यायचा आहे. इथे आपली भेंडी आणि कांदा भाजून तयार झाला आहे. थोडासा काळा कलर आला तरी चालेल. आता मी खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घेते आणि एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहे. इथे लसूण पाकळ्या मी थोडंसं जास्त घेतले आहे आणि थोडंसं मिरची, कारण मिरची तिखट होती. आता थोडीशी आपण कोथिंबीर घेऊया. हे सगळं आता आपण असं बारीक थोडंसं चेचून घेऊयात. कधीही चटणी वगैरे आपण जेव्हा करतो ना, तेव्हा असं खलबत्त्यामध्ये केलेल्याची चव वेगळी येते. मिक्सरमध्ये जर आपण फिरवलं ना तर ते वाटण गरम होतं, त्यामुळे ती खायला इतकी चांगली लागत नाही. आता जी भेंडी होती त्याचे देठ काढून टाकूयात आणि छोटे छोटे तुकडे करून याच्यामध्ये टाकून घेते, जेणेकरून काय होईल की मला ते ठेचताना लवकर होईल. ही भेंडी तेलामध्ये तेल लावून गरम केल्यामुळे ती मऊ झालेली आहे, त्यामुळे आता ठेचायला फार वेळ लागणार नाही, अगदी 2 मिनटं आपल्याला लागतो. आता जो भाजून घेतलेला कांदा होता तो देखील याच्यामध्ये घालून घेऊयात. एकत्र आपल्याला सगळं जरा चेचून घ्यायचं आहे. भेंडीची भाजी जर खाऊन कंटाळा आली असेल तर हा भेंडीचा भरीत खूप छान लागतो आणि तोंडी लावण्यासाठी किंवा ताटाकडील डावीकडील पदार्थ म्हणून हा उत्तम पर्याय होऊ शकतो. इथे आपला भरीत तयार झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, कन्नडामध्ये याला भरता असे म्हणतात, भेंडीचा भरता. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेणार आहोत, त्यामुळे आंबट गोडाला जेवायला बसतानाच आपल्याला लिंबू पिळायचं आहे. जर वरून तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडेसं कोथिंबीर आणि भाजलेले तीळ टाकू शकता. इथे आपली रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला कोणती अजून रेसिपी बघायची असेल तर तसे मला कमेंटमध्ये करा. तोपर्यंत बाय बाय.